गरज नसताना दोनही बाजूनी 50 गुणिले 50 असे 100 मीटर रस्त्यासाठी जागा मोकळी करून घेण्याचे काम सध्या शासनाच्या NMRDA कडून युद्धपातळीवर सुरू आहे. या जागा अधिग्रहित केल्यामुळे 500हून अधिक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. कर्ते पुरुष, महिला, लहान मुलांचा आक्रोश शासनाला दिसत नाही का? कुंभमेळ्याच्या नावाखाली एवढे नागरिक विस्थापित करणे योग्य नाही. यापुढे त्र्यंबकेश्वरमध्येही असाच प्रकार करणार का? कुंभमेळा हा एक आनंद सोहळा आहे. नागरिकांच्या डोळ्यात अश्रू आणून कुंभमेळा करणे योग्य नाही. शासनाने 30 मीटरपर्यंत रस्ता करावा. सर्व साधू समाज नुकसानग्रस्तांच्या पाठीशी आहे, असे प्रतिपादन श्री पंचायती आनंद आखाड्याचे अध्यक्ष महंत शंकरानंद सरस्वती महाराज यांनी त्र्यंबकेश्वर येथे केले.
आत्ताच आपण जो नाशिक त्र्यंबकेश्वर 100 मीटरचा रस्ता होतोय, त्या रस्त्यामध्ये अनेक गरीब लोक, व्यावसायिक जे निवासी आहे ते बाधित होत आहेत आणि खरोखर जवळजवळ 500 कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर असं ऐकण्यात आलं की हे कुंभाच्या आणि सिंहस्थाच्या आणि साधूंच्या नावाखाली आहे. तर याला आम्ही पूर्णपणे विरोध केला की साधूच्या नावाखाली, कुंभाच्या नावाखाली पर्यटन वाढावं, रोजगार वाढावा हा एक मेन उद्देश असतो. तर तुम्ही असं असताना लोकांना बेरोजगार, बेघर करू नका. याला आमचा अजिबात पाठिंबा राहणार, आम्ही विरोध करणार आणि असं करून लोकांना बाधित करून लोकांना त्रास होईल, लोक उद्ध्वस्त होतील, असं करून कुंभ साजरा करणार ही योग्य गोष्ट होणार नाहीये. तर तुम्ही योग्य तो मार्ग निवडावा आणि 30 मीटरमध्ये काम भागून घ्यावं. 100 मीटरची आज तरी गरज नाही. तुम्ही लागली ताबडतोब हे करू देत असं आम्ही त्याला हे करून बाधित शेतकऱ्यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे. आणि त्याच्यात आमचं असं एक म्हणणं आलं की जिल्ह्यातून आमच्या 4-4 कॅबिनेट मंत्री असताना हे कॅबिनेट मंत्री कुठे झोपलेले आहेत की तुम्ही जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, तुम्ही ह्या सर्व बाधित लोकांचे सर्वजण चारी चारी नातेवाईक आहे आणि त्यातले त्यात 3 राष्ट्रवादीचे आमदार आहे आणि वजनदार मंत्री आहेत, एक शिवसेनेचा आहे तेही वजनदार आहेत. तर हे लोकांचं एक आश्चर्य वाटलं, याच्याबद्दलही नाराजी आहे की तुम्ही गपचूप 4 मंत्री असताना हा शासन निर्णय तुम्ही शासनाला जबाब विचारला नाही का? तुम्हाला शासनाने विचारात घेतलं नाही का? आणि तुम्ही कुठे गेलेले आहात की लोकांना एवढे संकट आले असताना की तुम्हाला लोकांना जेव्हा मताची गरज पडते तेव्हा तुम्हाला फक्त आठवण होते आणि तुम्ही लोकांच्या जीवावर लाल दिव्याच्या गाड्या घेऊन फिरतात आणि लोकांवर संकट आले की तुम्ही बिळामध्ये लपून बसता. तर तुम्ही सुद्धा लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे, हीच मी मागणी करतो याद्वारे.
त्र्यंबक नाशिक रस्त्यावरील स्वतःच्या जागेत असलेल्या इमारती हॉटेल्स NMRDAने उद्ध्वस्त केल्या. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आज साधू महंतांना साकडे घातले. स्थानिक सिंहस्थ नागरी समितीचे अध्यक्ष सुरेश गंगापुरते यांनी या बैठकीचे आयोजन केले. यावेळी आमदार हिरामन खोसकर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की जिल्ह्यात चार चार कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत. पीडित लोकांचे ते नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे असताना एकही मंत्री या लोकांचे अश्रू पुसण्यासाठी आले नाहीत, असा घरचा आहेर आमदार खोसकर यांनी दिला आहे. कारण त्यांना आपले मंत्रिपद टिकले पाहिजे यासाठी ते सरकार विरोधात जाऊ इच्छित नाही. उद्ध्वस्त शेतकरी, व्यावसायिक सर्वच समाज घटकांचे आहेत. जिल्ह्यातील चार मंत्रीपैकी दोन मराठा, एक आदिवासी, एक माळी असताना साधा फोन किंवा प्रत्यक्ष भेटी न दिल्याने आमदार हिरामन खोसकर यांनी खंत व्यक्त केली. खोसकर यांनी आमदारकी पणाला लावली असून ते प्रथमच उद्ध्वस्त झालेल्या पीडितांच्या पाठीशी आहेत. त्यांच्यासोबत ज्येष्ठ नेते संपतराव सकाळे, बहिरू मुळाने, नवनाथ कोठुळे, युवराज कोठुळे आदी आहेत. हा सर्व प्रकार बघून महंत शंकरानंद सरस्वती संतप्त होऊन यांनी म्हटले की कुंभमेळ्याच्या नावाखाली सरकार मनमानी करत आहे. आम्हा साधू लोकांचा कुंभमेळा पण साधू महंत, शहरातील ज्येष्ठ नागरिक, पुरोहित संघ यांना विश्वासात न घेता तोडफोड सुरू झाली आहे. आतापर्यंत झालेले कुंभगावात जुजबी अतिक्रमण काढून व्यवस्थित पार पडले, पण आज रस्त्यावर घडते आहे, उद्या गावात हातोडा चालणार नाही कशावरून? वास्तविक सिंहस्थ बैठकीत सर्व वरिष्ठ साधू महंतांनी एकमुखाने सांगितलं होते की सिंहस्थ कुंभमेळा प्रसंगी शहर आणि परिसरात सर्वसामान्य लोकांना कुंभमेळ्यामुळे त्रास होत असेल तर आम्हाला ते चालणार नाही. आम्ही सर्व साधूगण लोकांच्या पाठीशी उभे राहू, गरिबावर अन्याय होऊ देणार नाही, असे परखड मत व्यक्त केले. अधिकाऱ्यांमध्ये एकही अधिकारी स्थानिक नसल्याने प्रयागराज कुंभमेळ्याच्या चेंगराचेंगरीचा धसका घेऊन या अधिकाऱ्यांनी जास्तच बाऊ केलेला आहे आणि याचा अतिरेक ते त्र्यंबकेश्वर येथे करत आहेत. पण त्र्यंबक आणि त्र्यंबक प्रयागराज येथील भौगोलिक परिस्थिती, ऋतुमान वेगळे असते. त्र्यंबकचा कुंभमेळा भर पावसाळ्यात असतो, त्यामुळे शासन गर्दीचा जो अंदाज करत आहे तेवढी गर्दी होणार नाही असे नागरिकांचे मत आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक सुरेश गंगापुत्र यांनी आपल्या मनोगतात शहरात देखील गर्दीच्या नावाखाली लोकांना व्यवसायापासून आणि निवासी बांधकामांवर बुलडोझर चालवला जाण्याची भीती व्यक्त केली.
का संपूर्ण आखाडा परिषद असेल, आम्ही तुमच्या पाठीमागं ठामपणे उभे राहू. त्यामुळं खऱ्या अर्थाने या ठिकाणी भगवान बाबांचे मी आभार मानतो. पण आज जी त्र्यंबकेश्वर रोडची परिस्थिती आहे, ती त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण होणार आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा त्र्यंबकेश्वर नगरीला संपूर्ण एकत्र व्हावं लागेल, नाहीतर सर्वांचे रोजगार असतील, रोजगारावाचून वंचित राहिल्याशिवाय त्र्यंबकेश्वर नगरीतील सर्व बेरोजगार कसे होतील यासाठीच मला तर वाटतं शासन प्रयत्न करी. बाबांनी सांगितल्याप्रमाणे चार चार मंत्री असताना बी कुणीही लक्ष या तालुक्यावर देऊन नाही राहिलं. मग फक्त कुंभमेळ्याच्या वेळी लाल दिव्याच्या गाड्याच येणार का? आणि मग लाल दिव्याच्या गाड्या आज कुठं जाऊन लपल्या आहे? हा जो प्रश्न बाबांनी उपस्थित केला तो खऱ्या अर्थाने मी आज या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीचा सिंहस्थ कुंभमेळा नागरिक कमिटीचा अध्यक्ष या नात्याने शासनाला विनंती करतो का या गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न आणि त्र्यंबकेश्वर मधले सुद्धा प्रश्न आपण त्यांचा रोजगाराचा प्रश्न मिटवावा आणि हा 50 मीटर एक साईडला असलेला रस्ता हा 30 मीटर कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करावे हीच या ठिकाणी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी आमदार हिरामन खोसकर, संपतराव सकाळे, सुरेश गंगापुत्र, पुरोहित संघाचे अध्यक्ष तथा त्र्यंबक देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त मनोज थेटे, पुरुषोत्तम कडलक, मनोहर महाले, शांताराम बागुल, निवृत्ती लांबे, भाऊसाहेब खांडबहाले, अक्षय नारळे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.